ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल शहरातीलमाणिकनगर येथे राहणाऱ्या प्रिया नाईक यांची हत्या केल्याप्रकरणी त्यांची मुलगी प्रणाली नाईक, विवेक गणेश पाटील आणि विशाल अमरेश पांडे या तिघांना पनवेल शहर पोलिसांनी अटक केली. त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 23 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
आणि मग त्यांनी सगळे साक्षीदार यांच्याकडे विचारपूस केली. CCTV footage तर तिथं अवेलेबल नव्हते. त्यानंतर तांत्रिक विश्लेषण केलं. मग असं निष्पन्न झालं की मैताची जी मुलगी आहे, तिचं नाव प्रणाली नाईक, तिने विवेक पाटील, तिचा जो परिचित होता, साथीदार होता, ह्याच्या साह्याने आणि विवेक पाटीलनं विशाल पांडे नावाच्या एका व्यक्तीच्या साह्याने त्यांनी कट रचला की आईचा खून करायचा आहे. मग त्यांनी दिवस ठरवला आणि त्या दिवशी मग हे लोक सगळे घरातले बाहेर गेले. मग ती वेळ ह्यांना माहीत होती, या दोघांना, विवेक पाटील, विशाल पांडेला. ते दोघं आधी घरात गेले. याच्यातला जो विवेक पाटील होता, तिचं इंट्रोडक्शन मुलीनंच करून दिलं होतं आईला की हा मंत्रतंत्र करतो आणि मग काही प्रॉब्लेम घरात असतील तर तो पूजापाठ वगैरे करतो म्हणून. मग त्यापैकी ह्या पांडेने तिचा गळा आवळला मैताचा, बेशुद्ध पडली. बेशुद्ध पडल्यावर ह्या दोघांनी तिचीच ओढणी घेतली आणि ओढणीच्या साह्याने गळा आवळून तिचा खून केला. मग पोलिसांना हे कळू नये, कन्फ्यूज व्हावं यासाठी त्यांनी काय केलं, एक उंदीर मारण्याचं औषध घेतलं होतं लोकल मार्केटमधून, ते पण तिला पाजलं. नंतर ते सगळं काळं काळं इथं असं खेळलेलं होतं, बस आम्हाला आढळलं. आणि बनाव असा केला की बाबा हे सुसाईड आहे. आणि मग नंतर मुलगी आली, तिने मग ठरल्याप्रमाणे कॉल केली आईला. तिने मग आईचं उत्तर नाही, मग शेजाऱ्यांना सांगितलं पा आहे का वगैरे. आणि मग पुढं पोलिसांना रिपोर्ट झाला. मग पुढचा तपास आपण करत आहोत. आता ठाकरे साहेबांनी त्यांना सगळ्यांना न्यायालयात हजर केलं होतं. हजर केल्यावर न्यायालयाने 23 सप्टेंबरपर्यंत तिघांची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेला आहे.
आरोपी जे आहे, अटक केलेले आरोपी जे आहेत, ते सराईत गुन्हेगार आहेत का? यापूर्वी काय गुन्हे वगैरे त्यांच्यावर दाखल आहेत का?
नाही, आमच्या माहितीप्रमाणे नाही. याच्यातला जो विवेक पाटील आहे तो 19 वर्षाचा आहे, कोनगावचा आहे आणि विशाल पांडे पण कोनगावचा आहे. बेसिक प्रणाली नाईक हिच्या सांगण्यावरूनच हे दोघं हे करायला तयार झाले असं प्राथमिक तपासात आता दिसून येते. पुन्हा आपण इंट्रोगेशन मध्ये अजून गोष्टी निष्पन्न होतील.
मृत
लोकांनी केलेलं आहे का?
हा हा
मृत आई सावत्र आई होती का आणि यांच्याशी हे जे आरोपी दोघे आहेत विवेक आणि विशाल यांच्याशी नातं काय आरोपी मुलीचं?
कोणाचं? हा, आता ह्याच्यातलं विवेक पाटील जो आहे म्हणजे आरोपी मुलीचं एक मित्र होता दीपक चौधरी नावाचा, आणि त्याच्या नात्यात हा विवेक पाटील होता, त्यांची ओळख झालेली होती. आणि मग ह्या विवेक पाटलाबद्दल आईला पण तिनं सांगितलं होतं अशा पद्धतीने. आणि विशाल पांडे हा विवेक पाटीलचा मित्र. मग ह्यांनी म्हणजे मुलीचं म्हणणं होतं की सगळा कारभार, व्यवहार, पैसा तिला तिच्याकडं पाहिजे होता, म्हणजे आत्तापर्यंत जे वाटतंय की ते इंटेन्शन होतं. मग ह्या दोघांना तिनं सांगितलं आपण करूया, त्या बदल्यात ह्या दोघांना पण पैशाची निकड होती, मी पैसा देईन, असं त्यांचं एकंदर चित्र आत्तापर्यंतचं आहे.
सर, दृश्यम 2 मध्ये जसं थंड डोक्याने दाखवलेलं आहे तसं या प्रकारे काही आहे का याच्यामध्ये?
दृश्यम 2 म्हणता येणार नाही, परंतु ठरवून केलेलं आहे, कट रचलेला आहे, प्लॅन केलेला आहे की घरात कोणी असणार नाही तेव्हा ह्या दोघांनी यायचं आणि ह्या विवेक पाटील येईल हे आईला पण कल्पना देऊन ठेवली होती की तो येईल भेटायला, म्हणजे पूजा करायला, म्हणजे एंट्री पण सुलभ झाली घरामध्ये.
ठरवलं.
आणि मग झालेलं आहे, कट रचलेला आहे एवढं निश्चित दिसून येतं याच्यामध्ये, कारण ते मोजके 40 मिनिटाच्या आत हा प्रकार झाला, हे बाहेर जाणं आणि वापस येणं.
सर, बिल्डिंगमध्ये CCTV नाही आहे, तर त्याबद्दल तुम्ही काही
बरोबर. नाही, आता आम्ही CCTV बसवतो. सोसायटी बरीच मोठी आहे आणि अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आळा होण्यासाठी आम्ही CCTV बसवण्याची सूचना सोसायटीच्या कमिटीला देणार आहोत.
सर, आई सावत्र होती का आणि हत्या झाल्यानंतर या दोघांना स्कूटीवरून बसून मुलीनेच नेलं का स्टेशनला?
नाही, अजून ते तपासात निष्पन्न झालं नाही. आता मुवमेंट आम्ही निष्पन्न करू, कसं कसं झालंय, यांची कुठं कुठं भेट झाली, काय झालंय. आता आपण प्राथमिक इंट्रोगेशन केलंय, ते कळून जाईल आपल्याला.
सर, घरातले दागिन्यातले काय चोरी झाली का या ह्याच्यावरती?
हा, त्याच्यातलं सोन्याचं गंठन आणि चेन हे त्यांनी दोघांनी घेतली होती.
पण हे त्यांनी गहाण ठेवले होते त्या महिलेकडे पनवेलमध्ये सराफ बाजारात दुकानात.
नाही, आता ती तपासाचा भाग आहे. तोंडी सांगण्यावरून मी तुम्हाला सांगणं योग्य नाही. तुम्हालाही कळालेली अर्धवट माहिती, मलाही कळाली, पण फर्म आता सांगणं योग्य नाही. आता हे 23 तारखेपर्यंत आपल्याकडे बऱ्याच गोष्टी आपल्याला पुढे निष्पन्न होतील.
बरं, हो,
आम्हाला तुम्हाला सांगताना त्या सोनाराला भेटून खात्री करून सांगावं लागतं, नुसतं यांनी सांगितलं म्हणून सांगणं योग्य नाही.
सांगायला लागेल.
आईला मारण्याचं मुख्य कारण काय?
आईला मारण्याचं मुख्य कारण आतापर्यंत जे दिसून आलं विचारपूस इंट्रोगेशन मध्ये, की एक तर हिच्या आईसोबत वाद व्हायचे, सारखे वाद व्हायचे, कारण हिची मैत्री पण होती त्या ह्याच्याशी. त्यानंतर हिला प्रत्येक गोष्टीसाठी पैसा आईला मागावा लागायचा, व्यवहार कारभार आईकडे होता. आणि असं तर वाटतंय की तिला तिच्या हातात सगळं पाहिजे होतं. मग आई नसेल तर पूर्ण घरातला व्यवहार आपणच पाहणार, असं त्याचं इच्छा होती, असं आता तरी वाटतंय.
त्या मुलीला भाव वगैरे होता का?
लग्नावरून
का
मुलीला भाव वगैरे आहे का?
नाही, ती एकुलती एक होती.
एकुलती एक होती.
एकुलती एक असल्यावर अशी प्रॉपर्टी मिळतच असते, परंतु आई व्यवहार बघत होती,
हो.
अच्छा.
मग तो व्यवहार सगळ्या हिच्याकडे आला असता.
आणि तिथे काय प्रेम प्रकरण होतं का त्या त्या तिघांबरोबर?
नाही, तिघांबरोबर
नाही.
नाही.
ते तिघांमध्ये एखाद्या बरोबर असेल ना?
नाही. नाही
नाही.
नाही, प्रेम प्रकरण तर नाही.
नाही, दीपक चौधरी सोबत तिची मैत्री होती. आता प्रेम प्रकरण होतं नाही होतं, दीपक चौधरीलाही आम्हाला बोलावं लागेल.
हा, कारण ह्या लेवलला तेव्हा जातं जेव्हा प्रेम प्रकरण असतं त्यावेळेस जातं.
नाही, पण ज्याच्यासोबत मैत्री होती त्याचा ह्याच्यात सहभाग नाही, त्याचा तो नातेवाईक आहे विवेक पाटील.
नाही ना?
सर, या दोघांची काही हिस्ट्री?
अच्छा, म्हणजे.
नाही, अजून तरी नाही, पण ते दोघे कोनगाव भिवंडीचे राहणार आहेत. रेकॉर्डवर CCTNS वर बघा ना तोपर्यंत.
नाही.
हा, नाही नसेल.
सर, ही मारणारी महिला आहे, तिने आपल्या आईला मारलं. ही स्वतः एक मुलगी, 4 वर्षाची मुलगी आहे. पण एवढं नाही, म्हणजे एवढा तिने कसा कट रचला, म्हणजे एवढं निर्डावली कशी आईचा पण खून करणार, एवढी तिची मानसिकता काय झाली सर?
तिनं मारलेलं नाही, म्हणजे तिनं कट रचला प्रत्यक्षात.
असं काय म्हणजे बोलण्यात वाटतं का ते? एवढ्या शेवटच्या टोकाला काय गेली?
नाही, आता व्यक्ती तितक्या प्रकृती असं म्हणा, आता काय सांगणार आहे,
हो, ते स्वतःला पण तिला एक मुलगी आहे आणि ते असताना तिने असं हे केलंय.
आश्चर्याची गोष्ट.
हा.
मुलीने स्वतःच्या आईचा खून केलेला आहे, काय नक्की प्रकार आहे?
दिनांक 13 तारखेला माणिकनगर नावाची सोसायटी आहे पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत, तिथं एका फ्लॅटमध्ये एका महिलेचा, तिचं नाव प्रिया नाईक आहे, मृतदेह संशयास्पद स्थितीत आम्हाला आढळून आला. मग त्या प्रकरणात आम्ही अकस्मात मृत्यू दाखल केला. दुसऱ्या दिवशी जेव्हा तिच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यात आलं तेव्हा असं निदर्शनास आलं की कुणीतरी तिचा गळा आवळून खून केलेला होता. त्यामुळे आम्ही सदर प्रकरणात 14 तारखेलाच खुनाचा गुन्हा दाखल केला. गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून याचा तपास आम्ही पनवेल शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकरे साहेबांकडे दिला. त्यांनी गुन्ह्याचा सखोल तपास केला, तांत्रिक विश्लेषण केलं, साक्षीदारांकडे विचारपूस केली. त्यावरून असं निष्पन्न झालं की ही जी मयत महिला आहे तिची मुलगी प्रणाली नाईक हिने तिचे जे साथीदार आहेत दोन, विवेक पाटील आणि विशाल पांडे यांच्यासह आईच्या खुनाचा कट रचला आणि त्या कट रचल्यावरून 13 तारखेला हा विवेक पाटील, विशाल पांडे हे मयताच्या घरी गेले आणि त्यांनी तिच्याच ओढणीने गळा आवळून खून केला. मग या प्रकरणात या तिन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि आज रोजी कोर्टात जेव्हा आपण सादर केलं तेव्हा पुढील तपासासाठी 23 सप्टेंबर पर्यंतची पोलीस कस्टडी रिमांड माननीय न्यायालयाने मंजूर केली.
सर, याचा मोटिव्ह काय आहे नेमकं खून करण्याचं?
आतापर्यंत झालेल्या तपासात असं दिसून येतं की ही जी प्रणाली नाईक नावाची आरोपी आहे तिचे तिच्या आईसोबत वाद व्हायचे, तिची एका तरुणासोबत मैत्री होती हे पण कारण होतं. त्यानंतर तिची अशी इच्छा होती की घरातला सगळा व्यवहार कारभार तिच्याकडे यावा आणि त्यामुळंच तिनं हे कट रचलाय असं प्रथम दर्शनी दिसून येतं. तरी पण आता पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आणखी काही उद्देश होता का याबाबत आम्ही सखोल तपास करणार आहोत.
तिचा प्रत्यक्ष सहभाग काही होता का यामध्ये?
तिने कट रचलेला होता. या दोघांना तिनेच सांगितलं होतं की खून करायचा आहे आणि त्या बदल्यात तिने काही पैसे सुद्धा कबूल केलेले होते.